बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग 6. मंगलाबाई अलीकडे कमी झोपत. दिवसभर वरून खाली खालून वर फिरायच्या. मुलांच्या लक्षात येताच त्यांनी मंगलाबाईंना भरपूर जिलेबी खाऊ घातली. तरी तिथून निघताना पदराआड काही उष्ट्या प्लेटा खोलीत आणून कपाटात कोंबल्या. त्यांना आता हा उद्योगच जडला. दिसेल तो कागद कचरा त्या घ्यायच्या व कपाटात कोंबायच्या. कोणाचं लक्ष असलं तर ते हटकत. आज आईंचा मोबाईलच दिसत नव्हता. सगळीकडे शोधाशोध सुरू होती. आई, रूमवरती नीट बघा ना, वर्षा म्हणाली. अगं पाहिलं ना वरती, दोनदा जाऊन पाहिलं आणि मला चांगलं आठवतंय, मी वरून येताना घेऊनच आली होती. इथेच ओट्यावर ठेवल्याचंही आठवतंय. आणखी कुठे ठेवला असेल? मंदिरात गेल्या होत्या का वर? नाही, अजून जायची आहे. आणि आत्ता मी भाऊला फोन केला होता ना. डॉक्टर साहेबांना? होय, भाऊ येणार आहे आज, दवाखान्याला सुट्टी असते. आई, असं करा, मंगलाबाईंच्या कपाटात बघा. आजकाल कोणतीही वस्तू दिसली नाही की आम्ही त्यांच्याच कपाटात बघतो. बघ बरं, मोबाईल मिळेपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार नाही. मिळेल आई, आपल्या इथून कोणतीही गोष्ट चोरीला जाते का? पण मोबाईल तर गेला ना. थांबा, मी येते मंगलाबाईंच्या खोलीवरून, नाही तर तुम्हीही चला ना सोबत. दोघी जणी मंगलाबाईंच्या खोलीवर आल्या. काय कावळे आजी, काय सुरू आहे? वर्षा म्हणाली. काही नाही, कपड्यांच्या घड्या करून राहिली. अरे वा, आई आल्यात वाटतं, या या. वर्षाच्या मागे उभ्या असल्या आईंना बघत कावळे आजी म्हणाल्या. मंगलाबाई कुठे आहेत? कुणास ठाऊक, हल्ली पाय ठरत नाही जागेवर. वर्षाने समोरून मंगलाबाईंचे कपाट उघडले. बापरे, बघा आई, या खरकट्या प्लेटा आणि घाणेरडे कागद कोंबलेत सगळे.
वर्षाने त्या प्लेटा कागद बाहेर काढले. त्याच्याखाली मोबाईल होता. आई, बघा तुमचा मोबाईल. ह्या मंगलाबाई म्हणजे ना, तरी म्हटलं सकाळी होता मोबाईल आणि आता गेला कुठे? वर्षाने मोबाईल घेऊन आईना दिला. पुन्हा हात घातला कपाटात तर एक दोन चमचे मिळाले. बघा आई, हे चमचे. कावळ्या आजींना ते बघून बरं वाटलं नाही. वर्षा, अगं अलीकडे त्यांचं चित्त थाऱ्यावर नसतं, आठवण राहत नाही कुठल्या गोष्टीची. पण मी कुठे काही म्हटलं का? पूर्वी नव्हत्या अशा. ते आम्हालाही माहिती आहे ना आजी. कावळे आजी, आता तुम्हीच सांगा, इथे आहेत त्या म्हणून ठीक आहे. अशा जर त्या घरी वागल्या असत्या तर घरच्यांनी त्यांना समजून घेतलं असतं का? विडी आहे म्हणून सुनेने सगळीकडे बोभाटा केला असता. निघता निघता आई म्हणाल्या. खरंय म्हणा तेही. कपड्यांच्या घड्या उचलून कपाटात ठेवत कावळे आजी म्हणाल्या. मग दिवसभर मोबाईल आणि मंगलाबाई हा विषय सर्वांच्या तोंडी होता. साहेब कुठं आहे? डॉक्टर संजय फोनवरून म्हणाले. घरी. आश्रमात चालता? चला ना, येतो अर्ध्या तासात. या, मी तयार राहतो, ब्राह्मणकर साहेब म्हणाले. कुठे निघालात? डॉक्टरांना तयार होताना बघून सरिताने विचारलं. आश्रमात. आज मुलांना तारे जमीन पर दाखवायचा होता. पोरं तर दिवसाच डोळ्यासमोर तारे दाखवतात, डॉक्टर गमतीने म्हणाले. गंमत राहू द्या बाजूला, उद्या जा ना आश्रमात. आज रविवार आहे, मुलांना सुट्टी आहे आणि मी त्यांना कबूलही केलंय सिनेमाला नेईन म्हणून. सरिताचं वाक्य अर्धवट तोडीत डॉक्टर म्हणाले. होय, तुम्हीही चला, एक दिवस तरी मुलांना द्यायचा ना. बाई, माह्या मागं कामं आहेत लई, तू माह्या पंदात पडू नको, तू घेऊन जा त्यांना. जा जा, वर पहा पोट्टे किलंडी करून राहिले. पल्लवी, शांतनू काय आहे, चला या खाली. आई बघ ना, मारतो मला. दडादडा जिना उतरून येत पल्लवी म्हणाली. बरं मी चलतो. पायात चप्पल सरकवीत डॉक्टर फाटका बाहेर पडले. फाटकाशी उभ्या असलेल्या गाडीत बसले. गाडी सुरू केली. जाणाऱ्या गाडीकडे सरिता बघत राहिली. आत मुलांची गडबड बडबड चालूच होती. सरिता शांतपणे आत वळली. इतर बायकांसारखा तिने त्रागा केला नाही.
चला रे पटकन तयार व्हा, तारे जमीन परला जावे आपण. आपणच? बाबा नाही? पल्लवी म्हणाली. आपणच, बाबा नाही, हसून सरिता म्हणाली. पण वाटलं किती छोट्या छोट्या सुखांना मुकतोय आपण. दोघांनी मुलांना घेऊन एखादा सिनेमा पाहणं ही माझी अपेक्षा जगावेगळी होती का? नक्कीच नाही. संबंध घराचा, दवाखान्याचा डोलारा समर्थपणे सांभाळणारे सरिताने तो विचार क्षणात मनातून हद्दपार केला आणि मग ती तयारीला लागली. कारण घड्याळात 2:30 होऊन राहिले होते. मॅटिनी मिळायलाच हवा होता. मुलं खुश होती. वाढ व माय, ब्राह्मणकरांच्या दारात उभं राहून डॉक्टर संजय म्हणाले. बाबा, काका आले. जया ब्राह्मणकरांची मोठी सून म्हणाली. काका या ना. काय या म्हणता, तुमचे पोट्टे तर लढाई झगडे करून राहिले. अरे वा, सोनूही आली वाटते. कवा आली बाई? झाले 4 दिवस काका. सोनू म्हणाली. हे पोरं काऊन असे झगडून राहिले? डॉक्टर संजय मूडमध्ये असले की असे वराडी बोलायचे. काका, प्रत्येकाला एकच वस्तू लागते, त्यासाठी सुमंत ओमचं भांडण सुरू आहे आणि ह्या पोरी राधिका मंजिरी त्यांचं खेळभांडे खेळणं सुरू आहे. हे दोघंही त्यांचे भांडे पळवतात. काका, तुमच्याकडे पल्लवी शांतनू नाही भांडत? प्रणिताने म्हणजे लहान सुनेने विचारले. आमच्या घरी ते दोघं म्हणजे मुशर्रफ आणि बेनजीर भुट्टो आहेत ते. इस्तू जात नाही त्यांच्यामधून. मांजर बोक्यासारखे गुरगुर करतेत. तसे सगळे हसले. लहान मंडळी भांडण विसरून उगे मुगे काकांकडे बघत होती. चला साहेब, उशीर होतो. काका चहा घ्या ना. पाण्याचा पेला त्यांच्या हाती देत जया म्हणाली. आत्ताच जेवण झालं, महा चहा उधा राहिला. बाबा एक मिनिट, प्रणिता म्हणाली. आता काय राहिलं? आईंनी हे सामान वर्तक काकांना द्यायला सांगितलंय. सामान? प्रणिताने हातात दिलेल्या पॉलिथिनकडे बघत ब्राह्मणकर साहेब म्हणाले. बाबा, त्या दिवशी तुम्ही नाही का वर्तक काकांबद्दल सांगत होते, त्यांना काही सामान हवं म्हणून? ते आईनी काढून ठेवलंय. मगाशी बाहेर जाताना सांगून गेल्या बाबांसोबत आठवण न दे म्हणून. बाबांनी पॉलिथिन उघडून बघितलं. त्यात अंगाची साबण, कपडे धुण्याची साबण, पॅराशूट तेल, बिस्किटचा पुडा, सुपाऱ्या असं बरंच काही होतं. गप्पा करत डॉक्टर संजयची गाडी आश्रमाच्या दिशेनं निघाली. आश्रमात गेल्यावर डॉक्टर संजयने वृद्धांची चौकशी केली, हिशेब बघितले. ब्राह्मणकर साहेब शेतातून फेरफटका मारून आले.
4 वाजले. टोल पडले तसे एक एक जण चहासाठी जमू लागले. छोटीने सर्वांना चहा दिला. माझ्या पोटात खूप भडबड होते, चहा नको मला आज. माई म्हणाल्या. मग दूध घेता का? दे थोडं. औषधं चालू आहेत ना माझी, त्यामुळं त्रास होतो. पोटात आग पडल्यासारखी वाटते. छोटूनं दुधाचा कप माईंसमोर ठेवला आणि समोर ठेवला दुधाचा कप बघून माईंना वाटलं, इथे किती हक्कानं दूध मागितलं आपण. घरी मागू शकलो असतो. जिथं राहणं म्हणजे कानकोंड वाटायचं, तिथे जिभेचे चोचले कोण पुरवणार? मला ते घरात ठेवून घेतात म्हणजे उपकारच करतात ही साऱ्यांची भावना. कधीही नीट आपुलकीनं कोणी बोलणार नाही, हवं नको विचारणार नाही, तब्येतीची चौकशी नाही. इथे जरा कुठे दुखलं खुपलं तर सारे विचारतात काय झालं म्हणून. माई, लक्ष कुठं आहे? दूध घ्या, गार होतंय. सगळीकडे नजर ठेवून असल्या आई म्हणाल्या. सगळ्यांसोबत डॉक्टर संजय आणि ब्राह्मणकर साहेबांनीही चहा घेतला. सर्वांसोबत गप्पा केल्या. बरीचशी मंडळी मग बाहेर खुर्च्यांवरती बसली. कुणी इकडे तिकडे फिरत होते, कुणी आपल्या खोलीत गेले. मंगलाबाई आपल्या स्थलात आत बाहेर करीत होत्या. आई, मंगलाबाई आज वेगळ्याच दिसतात. केस कापले भाऊ त्यांचे, खूप उवा झाल्या होत्या. साडी नीट नेसत नाहीत, कपडे नीट धुत नाहीत, म्हणून मग गाऊनच बोलावले. आजकाल आंघोळीला सुद्धा नाही म्हणतात. काल वर्षा, पारू आणि एक दोघीनं जबरदस्तीनं बाथरूममध्ये नेऊन आंघोळ घातली. मंगलाबाई जवळून गेल्या. पांढरे झालेले बॉयकट केस, अंगात गाऊन, मूळचा गोरा रंग काळवंडला होता. पूर्वी ज्या डोळ्यात चमक होती आता ते डोळे निर्जीव वाटत होते, गारगोट्यांसारखे. त्यांच्या टपोऱ्या बोलक्या डोळ्यात आता ओळख नव्हती. खूप घाईत असल्यासारख्या, कामात असल्यासारख्या त्या इकडून तिकडे जात होत्या. कसं असतं साहेब हे आयुष्य नाही? डॉक्टर संजय गंभीर होत ब्राह्मणकर साहेबांना म्हणाले. आश्चर्य वाटतं डॉक्टर मंगलाबाईंच्या मुलांचं. क्लास 1 ऑफिसर असल्या मुलाच्या भव्य बंगल्यात आईसाठी टेकायला सुद्धा जागा नाही. मनात असलं तर सारं होतं साहेब. मुलगा सून नोकरी करतात ठीक आहे, पण मंगलाबाईंची देखभाल करण्यासाठी एखादी बाई ते सहज ठेवू शकतात. तेवढी ऐपत नक्कीच आहे त्यांची. पण त्यांना आईची जबाबदारी नकोय ना.
मंगलाबाईंचा मुलगा एकदा आला होता. रिटायरमेंटला 2 वर्ष आहे म्हणाला होता. पण एक लक्षात ठेवा साहेब, एक ना एक दिवस मंगलाबाईंचा मुलगा आपल्या वृद्धाश्रमात येईल, नक्की येईल, एक वृद्ध म्हणून येईल. त्याला मुलं वगैरे? एक मुलगा एक मुलगी. मुलीचं लग्न झालं, ती बाहेर देशात असते. मुलगा जवळच आहे, इंजिनियर आहे. सगळी सुख हात जोडून आहेत त्यांच्याकडे, नाही येणार तो. बघा साहेब, दिवस पालटायला वेळ नाही लागत. जशी करणी तशीच भरणी. तो तर जगाचा नियमच आहे. या हाताने द्या आणि त्या हाताने घ्या. म्हणूनच म्हणतो. तेवढ्यात वर्तक जवळ येऊन उभे राहिले. ते बोलले काहीच नाहीत, पण त्यांच्याकडे बघून ब्राह्मणकर साहेब म्हणाले, बसा वर्तक. आणि त्यांनी निरखून वर्तकांकडे बघितलं. डोक्यावरचे केस मागच्यापेक्षा जास्त वाढले होते, दाढीही वाढली होती, डोळ्यात निराशा होती, चेहरा अधिकच काळवंडला होता. काल मी म्हटलं ह्यांना माझ्याजवळचे पैसे घ्या आणि दाढी कटिंग करून टाका, तर नाही म्हणाले. वर्तकांकडे बघत आई म्हणाल्या, माझ्या घरच्यांना माझी काळजी नाही तर तुम्ही कशाला करता? मी मेलो तरी त्यांना फिकीर नाही. वर्तक त्राग्याने बोलले. तसे ब्राह्मणकर साहेब उठले. गाडी उघडून त्यातलं पॉलिथिन काढलं आणि वर्तकांजवळ येऊन म्हणाले, घ्या. काय आहे तुमचं सामान? म्हणजे तुम्ही माझ्या घरी जाऊन निरोप दिलात? होय. आणि हे सामान माझ्या सुनेनं पाठवलं? तशी ती चांगलीच आहे. ब्राह्मणकर साहेब म्हणाले, मला वाटलंच होतं माझी सून नक्कीच सामान पाठवेल. आणि वर्तक बिस्किटचा पुडाही दिलाय त्यांनी. पार्लेजी आवडतात ना तुम्हाला? वर्तकांनी फक्त हो या अर्थानं मान हलवली. केवढं समाधान पसरलं होतं त्यांच्या चेहऱ्यावर. आणखीन एक राहिलंच वर्तक, तुमच्या सुनबाईंनी 100 रुपयेही दिलेत. खिशातून 100ची नोट काढून ती वर्तकांना देत ब्राह्मणकर साहेब म्हणाले. आता तर वर्तकांच्या चेहऱ्यावर कृतार्थतेचे भाव उमटले. मनभर झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावर पसरला आणि तो आनंद सारे जण निरखत राहिले. हातातलं पॉलिथिन व्यवस्थित पकडून वर्तक आपल्या खोलीकडे गेले. ते गेले पण मागे एक शांतता ठेवून, सुन्न करून सोडणारी शांतता.
साहेब, त्या शांततेचा भंग करीत डॉक्टर संजय म्हणाले, बोला डॉक्टर. अज्ञानातही किती सुख असतं नाही? काय झालं भाऊ? वर्तकांचं सामान? आई म्हणाल्या. ब्राह्मणकर साहेब फक्त हसले, म्हणाले, चलायचं का? नाही साहेब, जेवण करून जा. आज बेसन भाकरीचा बेत आहे. मग तर थांबायलाच पाहिजे. सभोवताल अंधार साचू लागला होता. गायींच्या गळ्यातील घंटांचा नाद मधुर आवाज कानी येत होता. वाऱ्याची मंद झुळूक सुखावत होती आणि समोरचा हिरवा कंच पहाड हळूहळू काळ्या घोंगडीत सामावल्या जात होता. सकाळची प्रार्थना झाली. सर्व वृद्ध आंघोळ करून प्रार्थनेला हजर असत. प्रार्थना झाली. माई, एक गाणं म्हणा. आई म्हणाल्या. कोणतं म्हणू? कोणतंही म्हणा. अहो, अलीकडे आवाज कापतो माझा. पूर्वी खूप चांगला होता. म्हणा हो, आत्ताही चांगलाच आहे आवाज. वर्षा, पाणी दे ग जरा, घसा सुकतो लवकर माझा. वर्षाने पाण्याचा प्याला त्यांना आणून दिला. घोटभर पाणी पिल्या. वर्षा प्याला उचलणार एवढ्यात त्याच म्हणाल्या, असू दे, लागेल मला. आणि त्यांनी भजनाला सुरुवात केली. सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. अतिशय मधुर आवाजातलं माईंचं भजन ऐकून अनेकांचे डोळे पाणावले, कारण प्रत्यक्ष वेळ येता कुणीच कुणाचं नसतं. तिथे हजर असले सारे समदुःखी. कुणी कुणाची समजूत घालायची? खोल जखमा उरात वागवत जाणारे सारे जीव. माईंचा आवाज छान होता. आवाजात गोडवा होता. गाण्यातील भाव शब्दातून प्रतीत होत होता. थेट काळजाला जाऊन भिडत होता. पुढे त्या गात होत्या, मग चालू दे खुशीने अव्हेरणे जगाचे. ह्या शब्दातला आर्तभाव व्यक्त करताना त्यांनाही दाटून आलं. सारं वातावरण भारावून गेलं. जगाचं अव्हेरणं मनाला डाचत होतं साऱ्यांच्या. का असा अव्हेरतो माणूस माणसालाच? आपल्या रक्ताच्या नात्यांना अव्हेरताना काळीज कसं म्हणून गलबलत नाही का? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.